नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी आळूच्या वड्या करते ना, त्याच्यासाठी पानं मी सगळे पुसून घेतले आधीच. हे बघ, कपड्यांनी चांगले पुसून घेतले. आता मी हे पानं, इतके पानं आहे, 10 पानं त्याच्यामध्ये करणार. त्याच्यासाठी लागणारं साहित्य धने जिऱ्याची पूड भरड, धने जिऱ्याची भरड, लसूणची पेस्ट, लसूण, थोडी हिरवी मिरची, एक मिरची टाकली आणि हे चिंच गुळाचं पाणी एकत्र केलं होता. हे डाळीचं पीठ, हळद हिंग आणि मसाला घालणार आहे त्याच्यात. हे धने जिरेची पूड एकत्र करून दळले मिक्सरमध्ये, 1-1.5 चमचा चांगलं घेतलं. हा लाल मसाला पाव चमचा, हिंग, ही लसणाची पेस्ट, लसूण मिरची थोडीशी, एक मिरची हिरवी मिरची घातली, मीठ पाव चमचा मीठ, चिंच गुळाचं पाणी घालते मी. तसं मी गाळून घेतलं होतं. आता मी दुसरं पान लावते. पीठ लावून घ्यायचं. एका वेळेला आपल्याला किती पानं घालायची तेवढे घालू शकता, तसं काही नाही. झालं तर पानं लावून पटापटा लावायला लागतं. तर सगळे पानं लावून झाले माझे. आता मी शिजायला ठेवते ते.
झाले सगळे करून. गॅसवर आधीच मी पाणी तापायला ठेवलं होतं. आता मी आळूच्या वड्या लावल्या. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आता मी काढते. झाले आता हे शिजले. शिजले आता. आता मी कापले वडे आता आणि आता मी तळते, तेलात सोडते. आता मी काढते. झाल्या तळून. कमी ह्याच्यावरच तळले मी. झाले माझ्या आळूच्या वड्या. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितले तशा करा. कशा झाल्या त्या मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा माझी रेसिपी. आवडला असतं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मला.